नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
नमस्कार मित्रांनो, आपण बघू शकता मोठ्या प्रमाणामध्ये विधानसभा निवडणूक निकालाचा हाती येत आहे आणि आपल्यासोबत आहे जवळपास 2024ची निवडणुकीचा अनुभव घेतलेले.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को 10 में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना.
अरे घबराइए मत.
सॉरी.
काश मैं महंगी टिकिया ले पाती. नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए. बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक.
महंगी टिकिया जैसी धुलाई नहीं, फेना सुपर वॉश टिकिया में समाई.
फेना ही लेना, फेना.
कुलाल सर, सर काय सांगाल, कशा प्रकारे इलेक्शन झालं?
आज असं इलेक्शन झालंय का आता आम्ही गुलाल आणायला चाललेलो आहे, कारण आम्ही सकाळपासून 6:30 वाजल्यापासून इथं आहे. सकाळी फक्त 2 उमेदवार होते, आता एवढे उमेदवार आम्ही सगळे आलेलो आहे का आम्हाला पक्की खात्री झाली. आता आता जेवढं जवळजवळ 12-13 राऊंड झाले, आता आम्हाला खात्री येऊन गेली, त्यासाठी आम्ही आता गुलाल आणला चाललो आहे. बाकीचे लोक त्यांचे जे उमेदवार निवडण्यासारखे त्यांना वाटत होतं का आपण येऊ, ते तिथं आले सुद्धा नाही, कारण त्यांना लाज वाटू लागली मध्ये यायला. आम्ही बिनधास्तपणे पुढे गेलेलो आहे आणि बिनधास्त होऊन आम्हाला खात्री आहे पक्की, फॉर्म भरलं त्या दिवशी झाली होती, म्हणून आम्ही बिनधास्तपणे उमेदवाराच्या खुर्चीजवळ जाऊन बसलो आणि आमची खुर्चीवर ज्या उमेदवारासाठी ठेवलं होतं त्या खुर्चीचा आम्ही उपभोग घेतला, त्यांनी उपभोग देखील घेतलेला नाही आहे. आता आम्ही गुलाल आमचा जे आम्हाला कळून चुकलं तर आम्ही गुलाल घेऊन आम्ही परत तिथे जाणार आहे. त्याचा पक्का आहे का गुलाल आमचाच आहे आणि आमच्याशिवाय दुसरा निवडून येऊ शकत नाही, एवढी कोणाची हिंमत नाही आहे.
काय सांगाल, दरवर्षी आपण दरवेळेस विधानसभा इलेक्शन असेल त्यावेळेस आपण त्याचा अनुभव घेतात, काय सांगाल या संदर्भात?
दरवेळेस मी इलेक्शन लढतो, आता माझी चौथी बार आहे, हे चौथ्या टर्मला मी हा फॉर्म भरलेला आहे. प्रत्येक वेळेस बघितलं का जे काही मतदार आहे ते मतदार शेवटपर्यंत असं सांगतात का तुम्हालाच मतदान करू, तुम्हालाच मतदान करू, पण शेवटी जो पैशाचा खेळ चालू आहे त्या पैशावर हे निवडणूक होत्या. मला म्हणजे एक गोष्ट सांगायची आहे, जर अशी पैशावर जर इलेक्शन सुरू राहिले तर लोकशाही कुठेतरी धोक्यात येणार आहे आणि लोकांनी हे लक्षात दिलं पाहिजे की आपण पैशावर विकलं गेलं नाही पाहिजे. आज 1000 2000.
काय सांगाल, कशा प्रकारे आपला अनुभव राहील?
आता मी तर हे सांगेल का जे काही गंगापूर खुलताबादची जनता आहे त्यांनी जसं म्हणलं तशा पद्धतीनं ते जे आहे ते मॅक्झिमम जर बघितलं तर आपण हे पाहिजे. त्याच्यासाठी आम्ही दरवेळेस लढा देत राहतो आणि माझा टार्गेट आहे, जोपर्यंत मी निवडून येणार नाही तोपर्यंत मी लढणार असं म्हणलेलं आहे. आज मला माहिती आहे की आमचा पक्का विजय हा आहेच, कारण अर्ध्या फेऱ्या झाल्यावर मी बाहेर आलो, तोपर्यंत मी खुर्ची सोडली नाही. आणि आता कन्फर्म पटलेलं आहे की आता ही गोष्ट होणार आहे, पण पुढे चालून तालुक्याचा विकासच करू शकत नाही आज असं माझं म्हणणं आहे. आणि म्हणून जनतेने हे केलं पाहिजे का ज्याने ज्याचा खर्च नाही झाला तो जर खरा उमेदवार नाही, लोकांना जर विकास पाहिजे असेल तर ज्याचा खर्च नाही झाला त्या उमेदवाराला तुम्ही निवडून दिला पाहिजे. आणि ज्याचा खर्च झाला तो 5 वर्षात त्याचा खर्च जो झालेला आहे तो सुद्धा निघत नाही. त्याला 5, 10, 15, 20 वर्ष लढा लागतं. तो शेवटपर्यंत जरी लढला तर त्याचा वाटलेला खर्च निघणार नाही. त्या उमेदवाराने पण त्यांना ठेवला पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
आपण बघू शकता, आताच आपण जे इलेक्शनचे अनुभवलेले आहे त्या संदर्भात आपण बघू शकता. काय सांगाल?
माझा बी तोच प्रश्न आहे. माझा बी तोच प्रश्न आहे की मी तालुक्याच्या विकासासाठीच पुढे येतोय, पण त्या पैशामुळं पुढचं पाऊल उचलता येत नाही. कारण आपल्या मनात तर खूप तालुक्यासाठी विचार आहे काम करण्याची, पण शेवटी पैसाच लागतो. कारण कोणत्या मतदाराकडे जावं तर किती लागते, किती देणार, आमची यादी पाठवतो, तुमची किती डिमांड आहे. त्याच्यामुळं सामान्य माणसाचा अधिकार नाही राहिला.
आपण बघू शकता, मोठ्या प्रमाणामध्ये जे इलेक्शनचा अनुभव घेण्यासाठी आपल्यासोबत उमेदवार होते त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेतल्या. पाहत राहा संभाजीनगर DP वाघ सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.